मित्रांनो, शूद्राने वेद पठन केलं असता त्याचे कान, लक्षात ठेवा, उकळत्या शिशाने लाखेने भरावेत. वेदाचं उच्चारण केलं असता त्याची जीभ छाटावी आणि वेदमंत्र धारण केले असता, पाठ केले असता त्याचे शरीर तोडावे. मित्रांनो, गौतम धर्मसूत्रातील हा श्लोक तुम्हाला स्क्रीनवर टाकत आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, म्हणजे बोलायचं नाही, ज्ञान प्राप्त करायचं नाही. त्या काळामध्ये ज्ञान प्राप्त करणं म्हणजे त्या काळामध्ये उपलब्ध असणारं जे ज्ञान आहे ते वेदामध्ये होतं आणि अशामध्ये शूद्रांना वेदाचा अधिकार नव्हता. अगदी मराठा जातीमध्ये जन्मलेल्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना सुद्धा वेदाचा अधिकार नव्हता. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो, घोकावया अक्षर मज नाही अधिकार. मला वेदाचे अक्षर घोकण्याचा अधिकार नाही. आणि इतर लोकांना सुद्धा अधिकार नव्हता. लक्षात ठेवा, इतर लोकांना सुद्धा वेदाचे अक्षर किंवा वेदमंत्र म्हणण्याचा अधिकार नव्हता. वेदाचे गव्हार न कळे पाठका, अधिकार लोकांनाही येरा. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. त्यामुळे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी आणि वारकरी साधू संतांनी याला पर्याय दिलेला आहे. पर्याय काय आहे? विठ्ठलाचे नाम सुलभ सोपारे. लक्षात ठेवा, विठ्ठलाचं नाम नाम मार्गाने. लक्षात ठेवा, वारकरी साधू संतांना काही जण जे अतिपुरोगामी आहेत, काही जण तत्कालीन परिस्थिती समजून घेत नाहीत किंवा या देशातील संस्कृती समजून घेत नाहीत, या देशातील मूळ गाभा मूळ लढाई जे लोक समजून घेत नाहीत त्यांना हा विषय कळणार नाही. लक्षात ठेवा, काहीतरी एक पर्याय देणं आवश्यक असतं आणि वारकरी साधू संतांनी याला पर्याय दिलेला आहे. लक्षात ठेवा, येथील जी वैदिक व्यवस्था आहे या व्यवस्थेला, येथील जी कर्मकांडाची व्यवस्था आहे, येथील जी शोषणवादी व्यवस्था आहे या व्यवस्थेला पर्याय देण्याचं काम वारकरी साधू संतांनी केलेलं आहे. तो पर्याय आहे नामस्मरण, नामस्मरण, विठ्ठलाचं नाम. लक्षात ठेवा, आज देशामध्ये एवढा मोठा पाखंडाचा बाजार भरलेला आहे. आज देशामध्ये प्रत्येकाची एकमेकाला लुटायची स्पर्धा सुरू आहे. आजच इंद्रायणी नदीवरील पूल तुटला, त्यामध्ये वीस ते पंचवीस जण वाहून गेल्याची बातमी आहे. परंतु कसं आहे, देशामध्ये आज अशी परिस्थिती आहे, जे लोक रस्ता बांधत आहेत, जे लोक पूल बांधत आहेत, जे गुत्तेदार आहेत, लक्षात ठेवा, एखादा रस्ता झाला, एखादा पूल झाला, एखादं सरकारी काम झालं तर तो गुत्तेदार कोण आहे तपासा, त्यानंतर त्याचा फॉलोअप घ्या. बघा त्या गुत्तेदाराचा एक बंगला दिसेल, गाडी दिसेल, प्रचंड बँक बॅलन्स दिसेल, हातामध्ये सोनं दिसेल आणि मागं असे त्याचे संरक्षण बॉडीगार्ड म्हणून तुम्हाला चार पाच गुंडांचं टोळकं दिसेल. म्हणजे रस्ता बांधणारा गुत्तेदार, रस्ता बांधणारा राजकारणी प्रचंड श्रीमंत होतो, स्वतःचं घर मोठं करतो, परंतु त्या रस्त्यावर चालणारे, त्या पुलावर चालणारे अशा पद्धतीने किड्या मुंग्यासारखे मरत आहेत. परंतु बोलायचं नाही. जर तुम्ही याच्या विरोधामध्ये जर बोलाल, लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना त्या काळामध्ये बोलण्याचा अधिकार नव्हता, अगदी त्याच पद्धतीने आजही येथील सर्वसामान्य लोकांना बोलण्याचा अधिकार उरलेला नाही. आणि लक्षात ठेवा, यातील बहुतांशी गुत्तेदार हे बहुजन समाजातील आहेत, त्यामुळे येथे कुठेही जातीचा धर्माचा संबंध नाही. लक्षात ठेवा, ही संपूर्ण व्यवस्था ही संपूर्ण व्यवस्था या व्यवस्थेच्या विरोधामध्ये जर आपल्याला बोलायचं असेल तर आपल्याला ही व्यवस्था समजून घेणं गरजेचं आहे. त्या काळामध्ये जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेनुसार तुम्हाला वेदाचं पठण करण्याचा, वेदग्रहण करण्याचा अधिकार नव्हता आणि त्याबाबत किती क्रूर शिक्षा होत्या हे आपण पाहिलेलं आहे. आणि मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओचा टायटल आहे, लक्षात ठेवा, टायटल बद्दल का बोलत आहे, कारण लक्षात ठेवा ही संपूर्ण व्यवस्था शोषणवादी व्यवस्था आहे. रस्ता कोणताही असेल, रस्ता असेल, तुम्ही त्याला गुत्तेदार म्हणत असाल, तुमच्या घरी आल्यानंतर तो पंचायत समितीला उभा राहतो, जिल्हा परिषदला उभा राहतो, नंतर आमदारकीला उभा राहतो, तुम्ही त्यांना साहेब साहेब म्हणता, लक्षात ठेवा, परंतु ॲक्च्युअली तो आहे भिकारी. लक्षात ठेवा, तो आहे भिकारी, परंतु हे तुम्हाला मात्र कळायला मार्ग नाही. अगदी ज्या पद्धतीने राजकीय क्षेत्रामधले हे भिकारी आहेत, अगदी धार्मिक क्षेत्रातले भिकारी कोण आहेत, जे तुम्हाला देवाच्या धर्माच्या नावाखाली लुटण्याचं काम करतात. अगदी भविष्य पाहण्याची जर इंडस्ट्री जर तुम्ही पाहिली तर अब्जावधी रुपयाची आहे. भविष्य हे कोणाच्याही बापाला कळत नाही, लक्षात ठेवा. आता जे अहमदाबादमध्ये विमान कोसळलं, आता एक चार दोन महिन्यापूर्वीच पहलगाम येथे हमला झाला आणि हमला झाल्यानंतर धीरेंद्र शास्त्रींनी एक स्टेटमेंट दिलं की मला हे सगळे संकेत कळतात, मला कुठं काय होणार आहे कळतं, शासनाने माझी मदत घ्यावी, म्हणजे मी त्यांना सांगू शकेल की कुठं काय होणार आहे, कुठं काय होणार आहे आणि अशा घटना वाचतील. लक्षात ठेवा, हे अधिकृत स्टेटमेंट आहे बागेश्वर धामच्या धीरेंद्र शास्त्रीचं. आणि लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा असा मुद्दा आहे, म्हणजे आता देशाला आय बीची गरज नाही, इंटेलिजन्स ब्युरोची गरज नाही. खूप खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. आपला भारत देश या सरकारी अधिकाऱ्यावर एवढा एवढा खर्च करते आणि जर असं असेल तर हा प्रचंड खर्च वाचवून त्या धीरेंद्र शास्त्रीलाच चार पाच लाख रुपये महिना द्यायला काय हरकत आहे? आणि तो तर देशप्रेमी आहे, लक्षात ठेवा. देशप्रेमी असल्यामुळे एकदम हसत खेळत काम करील आणि देशामध्ये असे कुठेही अपघात होणार नाहीत, आतंकवादी हमले होणार नाहीत, आतंकवादी कोणत्या दिशेने येत आहे हे सगळं तो लगेच बसल्या बसल्या सांगेल. परंतु प्रत्यक्षामध्ये असं घडतं का? प्रत्यक्षामध्ये हे विधान लक्षात ठेवा. आता या विधानानंतर सुद्धा खाली अंधभक्तांच्या कॉमेंट येतात, बागेश्वर धाम की जय, बागेश्वर धाम की जय. वास्तविक हे सर्वसामान्य जे तुमच्या आमच्यासारखे भक्तगण आहेत यांना चुतिया बनविण्यासाठी सुरू आहे. मित्रांनो, भविष्य खरंच कुणाला कळतं का? जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, भूत भविष्य कळो यावे वर्तमान, हे तो भाग्यहीन त्यांची जोडी, आम्ही विष्णुदासी देव घ्यावा चित्ती, होणार ते होते प्रारब्धीचे. तुकाराम महाराज म्हणतात, भूतकाळामध्ये काय घडलेलं आहे किंवा वर्तमान काळामध्ये कुठं काय घडत आहे किंवा भविष्यामध्ये कुठं काय घडणार आहे हे सांगणारा ऐकणारा दोघही भाग्यहीन आहेत, हे कोणालाही कळत नाही. ही मांडणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची आहे. तर तुकाराम महाराज काय म्हणतात, आम्ही विष्णुदासी देव घ्यावा चित्ती, होणार ते होते प्रारब्धीचे, जे आमच्या भविष्यात व्हायचे ते होईल. आम्ही असल्या भोंदूवर, असल्या धीरेंद्र शास्त्री सारख्या पाखंडीवर विश्वास ठेवणार नाहीत. ही भूमिका जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी घेतली. आणि तुकाराम महाराज म्हणतात, जर तुम्ही अशा भोंदूंच्या पाखंडीच्या भविष्य सांगणाऱ्याच्या जर नादी लागलात, कारण भविष्य हे कोणालाही कळत नसतं. भविष्यशास्त्र हे ज्योतिषशास्त्र हे थोतांड आहे, लक्षात ठेवा. तुकाराम महाराज काय म्हणतात, जगरूढीसाठी घातले दुकान, जातो नारायण अंतरुनी. हे जगरूढीसाठी घातलेलं दुकान आहे, दुकान म्हणतात त्याला. दुकानामध्ये काय होतो? व्यापार होतो. लक्षात ठेवा, धीरेंद्र शास्त्रीची प्रॉपर्टी चेक करा. ज्यावेळेस त्यांनी कथा करायला सुरुवात केली आणि आज त्याची प्रॉपर्टी बघा, आज करोडो अब्जावधी रुपयांची, करोडो रुपयांच्या गाड्या, आणि तो तसली असली लाकडाची असली चप्पल घालतो ज्याच्यावरून त्याला नीट चालताही येत नाही. एवढे नाटकं, एवढे नाटकं. आणि मित्रांनो, हा हा तुकाराम महाराजांनी किती अनमोल सांगितलेलं आहे, परंतु आपण गाथा वाचत नाहीत आणि जे गाथेमध्ये लिहिलेलं आहे ते आमचे वारकरी कीर्तनकार सांगत नाहीत, त्यामुळे खरा घोळ झालेला आहे. आणि ज्यावेळेस हा धीरेंद्र शास्त्री महाराष्ट्रामध्ये येतो त्यावेळेस सुद्धा त्याला लाखोंची गर्दी गोळा होते. हे वारकरी संप्रदायाचं सगळ्यात मोठं अपयश आहे. उलट वारकरी संप्रदायातील लोकच त्या धीरेंद्र शास्त्रीचं स्वागत करतात, यापेक्षा दुर्दैव काय आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, त्याचा आम्हासी कंटाळा पाहून आवडती डोळा. लक्षात ठेवा, अशांना आम्ही डोळ्याने सुद्धा पाहणार नाहीत. लक्षात ठेवा, अशांची आम्हाला डोळ्याने सुद्धा पाहण्याची इच्छा नाही. त्याचं स्वागत जर वारकरी संप्रदायातील लोक करत असतील तर हे तुकाराम महाराजांच्या किती विरोधामध्ये आहे. आपला बहुजन समाज कुठं नागडला जात आहे, ही प्रचंड आर्थिक लूट आहे. आणि ही मांडणी मी करत नाही, ही मांडणी तुकाराम महाराज करतात. तुकाराम महाराजांनी या सर्व कर्मकांडाला तुम्ही जे दहावा तेरावा पिंडदान वगैरे करता या सर्वांना विरोध केलेला आहे, कारण याच्या नावाखाली मोठी आर्थिक इंडस्ट्री उभा राहिलेली आहे जी येथील बहुजन समाजाचं शोषण करत आहे, सर्वसामान्य लोकांचं शोषण करत आहे. आणि हे शोषण करणारे भिकारी आहेत, लक्षात ठेवा. तुका म्हणे विधी निषेधाचे डोही पडिल्या त्या नाही देव कधी, किंवा भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केली आपणची जीवी. नैवेद्याचा आळ वेच ठाकणी सकळ, तुका म्हणे जड मजन राखावे दगड. हे मी करणार नाही, हे मला अजिबात जमणार नाही. ही ही मांडणी तुकाराम महाराजांनी केलेली आहे, परंतु ही मांडणी आपण का समजून घेत नाही, लक्षात ठेवा. देवा धर्माच्या नावाखाली लुटणारांपासून सावध राहा. देव कधीही मागत नाही, लक्षात ठेवा. हे हे विश्व, हे अनंत विश्व, या येथील प्रत्येक वस्तू जर देवाने निर्माण केलेली आहे, जर पैसा, सोनं, नाण्य, धान्य हे सगळं जर देवाने निर्माण केलेलं आहे, म्हणजे देवाला काही पैशाची कमी आहे का? लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही देवाधर्माच्या नावाखाली पाच रुपये, दहा रुपये, शंभर रुपये, लाख रुपये, सोनं, चांदी, धान्य हे जे देता का, लक्षात ठेवा, ही लाच आहे. आणि लाच देणारे आणि घेणारे दोघंही नरकामध्ये जातात. ही मांडणी वारकरी साधू संतांनी केलेली आहे. म्हणजे तुम्ही धर्माच्या नावाखाली अधर्म करत आहात हे समजून घ्यायला तयार नाहीत. विचार करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.